श्रावण महिना म्हटला की तो म्हणजे उपासाचाच महिना. या महिन्यामध्ये उपासासाठी काय काय बनवायचं हे अजिबात सुचत नाही. मग आपण काही सुचलं नाही की नुसती आपण खिचडी बनवून बनवून, खिचडी खाऊन खाऊन पण तेवढाच कंटाळा आलेला असतो. म्हणूनच आज मी त्यासाठी श्रावणासाठी वेगळी रेसिपी घेऊन आलेले आहे. तसंच आपल्या युट्यूब चॅनलवरती उपासाच्या बऱ्याचशा रेसिपी आपण अपलोड केलेल्या आहेत. त्याचमध्ये उपासाचा डोसा, उपासाचं थालीपीठ, तसंच उपासाचं इडली असंच बरंच काही आपण अपलोड केलेलं आहे, तेही तुम्ही जाऊन बघू शकता. तर आज आपण तसंच एक उपासासाठी मेंदूवड्याची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तर हा मेंदूवडा कुठलीही पूर्वतयारी न करता एकदम आरामात पटक्यान होणारी, तेवढीच टेस्टी, ज्यांना मेंदूवडा बनवायला जमत नाही ना ते सुद्धा आरामात करू शकतात. कमी वेळात, कमी सामानामध्ये, कमी कष्टामध्ये आरामात तयार होते. तसंच वरईचं तांदूळ न भाजता, शाबू तांदूळ न भाजता, न भिजवता मेंदूवडा कसा तयार करायचा ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी Video शेवटपर्यंत बघा. चला तर मग बनवूया. तर इथे आपण एक वाटी शाबू तांदूळ घेतलेला आहे. एक वाटी शाबू तांदूळ घेणार आहोत आणि त्याच वाटीच्या मापाने तर इथे मी एक वाटी वरई म्हणजे भगर घेतलेला आहे. तर इथे शाबू तांदूळ थोडासा मऊ वाटत असेल ना तर कढई गरम करून 2 मिनिटं साधारण हलवून घ्यायचा आहे. शाबू तांदूळ फक्त गरम करून घ्यायचा आहे. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याला बारीकसर वाटून घ्यायचं आहे, न पाणी टाकता वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने बारीकसर वाटून घेतलेला आहे. आता आपल्याला पीठ मळण्यासाठी आपण ह्याला एका वाडग्यामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये वरईचं तांदूळ घेणार आहोत, ते सुद्धा चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. वरई सुद्धा आपली चांगली वाटून झालेली आहे. ज्याच्यामध्ये आपण शाबू तांदूळ काढलं होतं त्याच्याच मध्ये आपल्याला हे वरईचं पीठ सुद्धा काढून घ्यायचं आहे. मग लगेचच ह्याच्यामध्ये दरदर कुटलेलं मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 1 चम्मच जिरं घेतलेला आहे. त्याला असं अबडदोबड वाटून घेतलेला आहे. तर मी ह्याच्यामध्ये 1 ते 2 चम्मच ते पूर्ण मी टाकून घेणार आहे. तिखट तुमच्या चवीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. मग ह्याच्यामध्ये अर्धा चम्मच किंवा चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तर मी इथं अखंड कढीपत्त्याचं पान त्याला असं बारीक चिरून घेतलेलं आहे, ते घालून थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. मग लगेचच ह्याच्यामध्ये 2 बटाटे मी उकडून घेतलेले होते, ते पण आपल्याला बारीक किसलेला बटाटा सुद्धा त्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि 1 ते 2 चमच मी दही घेतलेला आहे. इथं लक्षात ठेवायचं आहे, दही जास्त आपल्याला आंबट घ्यायचं नाहीये. सुरुवातीला न पाणी टाकताच आपल्याला बटाट्याच्या नमीमध्येच ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पीठ आपलं चांगलं मळून झालेलं आहे. इथे जराही पाण्याचा वापर केलेला नाहीये. तर ह्याला मी बटाट्याच्या नमीमध्येच चांगलं पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला 15 मिनिटं छानसं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. 15 मिनिटं आपले पीठ चांगलं भिजून झालेलं आहे. हे जे आता आपण वडे करून घेऊया, पण त्या अगोदर गॅसवरती आपल्याला वडे तळण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मगच आपल्याला वडे करून घ्यायचे आहे. तर इथं तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. मळलेल्या पिठापैकी छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे हातावरती. हातावर घेण्याच्या आधी आपल्याला हाताला तेल किंवा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. मग गोळा घेऊन 2 मिनिटं हातावरती गोल गोल फिरवून घ्यायचा आहे. नंतर ना थोडस मध्ये असं दाबून घ्यायचं आहे. बरोबर मध्ये आपल्याला होल करून घ्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे मी सगळे वडे एकसारखे करून घेणार आहे. तर इथे 1 वाटी शाबू तांदूळ, 1 वाटी वरईचा तांदूळ, ह्याच्यामध्ये आपल्याला साधारणपणे मीडियम आकाराचे 7 ते 8 वडे तयार झालेले आहे. वडे करताना आपल्या वड्यांची बाइंडिंग छानशी आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला कुठलाही वडा मधून चिरलेला नाहीये किंवा करताना बाइंडिंग एकदम छान आलेली नाहीये, असं काही नाही. तर इथे छान आपले सगळे वडे एकसारखे करून तयार झालेले आहेत. आता आपण याला तळून घ्यायचं आहे. तर गॅसवरती तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. गॅस आपल्याला आता मोठा आहे तो बारीक करून घ्यायचा आहे आणि एक एक वडे सोडून घ्यायचे आहे. साधारणपणे तळताना जास्त गिचडी करायची नाही, 2 ते 4च वडे आपल्याला एकदम तळून घ्यायचे आहे. तर एक एक आपल्याला सोडून द्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे 3 ते 4 पेक्षा जास्त वडे घालायचे नाही. जास्त वडे घातले की काय होणार, ते एकमेकांना चिटकून जाते. तर जेवढं त्यांना खेळती जागा राहील ना तेवढे ते वडे एकदम खुसखुशीत होते आणि ते एकमेकांना चिटकलेही जाणार नाही. वडा टाकल्याच्या नंतर लगेच आपल्याला झारा उलताना हे जर काही लागायचं नाही. साधारण 5 मिनिटं मीडियम गॅसवरती त्याला फ्राय होऊन द्यायचं आहे. 5 मिनिटं झाल्याच्या नंतर न झाऱ्याच्या सहाऱ्याने आपल्याला दुसऱ्या बाजूला पलटी मारून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनं बदामी रंग आलेला आहे वड्याला. तर हे वडे आपल्याला मंद गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे. मोठा गॅस केला की ते बाहेरची कोटिंग ती जळून जाईल आणि आतमध्ये आपला वडा कच्चाच राहिला जाईल. ते मध्यम गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचं आहे. नेहमी लक्षात ठेवायचं आहे, वडा फ्राय करताना गॅस नेहमी मध्यमच ठेवायचा. त्यामुळे काय होतं की वडा आतपर्यंत व्यवस्थितपणे तळला जातो, अजिबात आतून कच्चा राहिला जात नाही. कुठलीही वस्तू तळायची असेल ना तर मध्य गॅसवरतीच ठेवायचा. सेम अशा पद्धतीनेच बाकीचे पण वडे मी तळून घेतलेले आहे. वडे टाकले की लगेच पलटायचं नाही, थोडं बुडबुड कमी झाल्या की पलटी मारून घ्यायचं आहे. तर वडे टाकल्या टाकल्या तुम्ही पलटी माराल ना तर ते झाराला चिटकून जातील आणि वड्याचा आकार सुद्धा तुटला जाईल. तर म्हणूनच बदामी हलका रंग आला की वडे पलटून घ्यायचं. हलका बदामी रंग झाला की वडे लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपले सगळे वडे एकसारखे तळून झालेले आहे, गरमागरम आणि तेवढेच कुरकुरीत. तर हलके फुलके आणि तेल पण वड्यांनी जास्त पिलेलं नाही. तुम्हाला एक वडा तोडून दाखवते, बघा आतून पण सॉफ्ट झालेला आहे, अजिबात कच्चा राहिलेला नाहीये. उपासामध्ये जास्त तळलेले पदार्थ अजिबात खाऊ वाटत नाही. तर हा मेंदू वडा एकदम परफेक्ट कमीत कमी तेलामध्ये वडा तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.